श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1718व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध अष्टमी, मंगळवार, दिनांक 7 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/10/1993, बैठक क्रमांक 165. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज, भाग 20. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मी तुम्हा सर्वांना उत्तम जाणून आहेच. तुम्ही येथून बाहेर गेल्यावर काय करता तेही मला ठाऊक असते. तेव्हा माझ्यासमोर कोणीही अब्रू सांभाळून बसण्याची, सज्जनपणाचा आव आणून बसण्याची गरज नाही. माझे तुम्हा प्रत्येक भक्ताकडे लक्ष असते. मी पुढच्या लाईनीतील भक्ताशी बोलत असलो तरी ते सर्वांना ऐकवत असतो व तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरेही देत असतो. हे सर्व तुम्ही कसे घडते याचा विचार करा. तुमच्याकडून करून घेण्यासाठीच माझी नेमणूक झालेली आहे. मी ते सर्व तुमच्याकडून करून घेणारच आहे, परंतु ते करण्यासाठी तुम्हीही तत्पर राहणे गरजेचे आहे. ज्ञानप्राप्तीचा ध्यास तुम्हाला लागला पाहिजे. विषयाला गती देण्याचे काम तुम्हाला आता यायलाच पाहिजे. हे सर्व जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हाच तुमची प्रगती होत असल्याचे तुम्हाला जाणवेल. पायी चालत असतानाही मुक्कामावर पोचण्यासाठी गती ही हवीच असते. मी जे सांगत आहे ते सर्व तुम्ही नीट ऐका व तसे आचरण्याचा प्रयत्न करा. इतर कोणाचेही ऐकू नका. हल्ली मित्रमंडळींचे ऐकण्याचा काळ आला आहे. तुमचे मित्र कोणीही ज्ञानी असण्याची शक्यताच नाही. तेव्हा मित्रांचे न ऐकण्यातच तुमचे हित आहे. मीच परखडपणे सांगू शकतो, माझ्यावरही तुम्ही कोणीही राग ठेवू नका. आता तुम्हाला हे चरण लाभल्याने तुम्हाला आणखी कुठेही जाण्याची गरज नाही. आता परमात्म्याची कास कोणीही सोडू नका. इतरत्र कुठेही तुम्हाला पाहायची गरज नाही. जीवनात आता उद्दिष्ट ठरवा. जीवनात काय मिळवायचे आहे तेही प्रथम ठरवा. आम्ही तुम्हाला वरदान देऊ शकतो, ती देण्याची शक्ती आमच्याकडे असते.
गुरु हेच भक्तांच्या जीवनाचे सारथी असतात. तेच जीवन जगण्याचा मार्ग दाखवतात व त्याप्रमाणे मार्गक्रमण करण्याची बुद्धीही देतात व सहाय्यही करीत असतात. त्यातूनच भक्तांची वाटचाल उद्धार होण्याकडे सुरू होत असते. जोपर्यंत इच्छा प्रबळ होत नाही तोपर्यंत तुमच्याकडून कार्यही घडून येणे अशक्यच आहे. आता नुकतेच एक दक्षिणेकडचे स्वामी परदेशात औषध पाण्यासाठी गेले होते. तिथेच त्यांनी देह ठेवला. हे फार वाईट झाले. तसे पाहिले तर त्यांनी खूप कार्य धर्माचे केले आहे. तसे ते खरोखरच श्रेष्ठ होऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यांच्या शिष्यांना कार्य करण्यासाठी स्वातंत्र्य दिले व त्याचबरोबर अधिकारही दिले. तसे अधिकार त्यांनी शिष्यांना द्यायला नको होते. तसे केल्याने त्यांचे शिष्य हे स्वतःच्या कार्यापेक्षा नावाच्याच मागे लागले. त्यांनी प्रथम मिशन स्थापन केले व त्यातूनही शिष्य निर्माण करीत राहिले. पुढे ते शिष्य फक्त त्यांच्याच गुरूंना मानू लागले, परंतु मुख्य स्वामींना मानायचे बंद झाले. ही फार वाईट घटना त्यांच्या जीवनात घडली. शिष्यांना कार्य द्यायचे पण अधिकार द्यायचे नसतात, हे ज्ञान जन्मानेच उपजत येणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे कोणाही शिष्याने गुरूंच्या प्रमाणे वेश करू नये. हल्ली तर खूप ठिकाणी गुरूंचा व शिष्यांचा वेश सारखाच दिसत असतो. हे फारच चुकीचे धोरण आहे. निव्वळ वेशधारी अधिकारी शिष्य तयार करून कार्य होत नाही, तर उलट त्यांच्यात दोन गट निर्माण होत असतात. अशाच प्रकारचे कार्य पूर्वी रामकृष्ण मिशनने व रजनीशांनी केले. खरे पाहता त्यांनी आपल्या पश्चात कार्य चालू ठेवण्यासाठी एखाद्या शिष्याची जरूर नेमणूक करावी, पण त्याचे नाव आधीच घोषित करू नये व त्यांनी त्याचे नाव एखाद्या गुप्त ठिकाणी गुप्तपणे लिहून ठेवायचे असते. परंतु हल्ली असे घडत नाही. काही कार्य भगवंतच त्या कार्यात विघ्ने आणून बंद पाडित असतो. जेव्हा कार्य सुरू करायचे असते तेव्हा भगवंताचे नाव घेऊन त्याच्या नावाचा जयघोष करायचा असतो. नंतरच पुढे कार्याला खरी चांगली सुरुवात होत असते व पुढेही त्याच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. शिष्य नेमताना त्याचे कार्य व इतरही त्याचे वागणे तपासणे जरुरीचे आहे. शिष्याच्या चारित्र्याचीही काळजी घ्यावी लागते. तसे पाहिले तर खूप मोठी आचारसंहिता त्यासाठी असते. परदेशात अशा व्यक्तींनी जाण्याची आवश्यकता नसतेच. तुमचे विचार अजून भारतात कोणीही माणसे ऐकत नसताना तुम्हाला तिकडे जाण्याची कसली घाई आहे, गरज आहे? ही मंडळी तिकडे जाऊन जमिनी घेतात, संस्था स्थापन करतात व कार्यही सुरू करतात. हे फार चूक आहे. हे कार्य करण्यासाठी मुख्य संन्यस्त वृत्ती व ज्ञानाची आवश्यकता असते.
तेच ह्यांच्याकडे नसते. त्यामुळे त्यांना असे विचार सुचत असतात. हल्ली नवीन नवीन वेदशाळा खूप ठिकाणी निघू लागलेल्या आहेत. तेथील विद्यार्थी जप ध्यान करताना त्यांच्या कॅसेट्स काढून बाहेर दाखवल्या जातात. केवळ पैशाने अशी कार्य होत नाहीत. इथे केवळ चांगल्या नियतीचाच पैसा कामाला येतो. भ्रष्ट पैशाचा काहीही उपयोग होत नाही. आम्ही ईश्वरी शक्तीचा हात धरून ही संस्था व पाठशाळा चालवित असल्यानेच आमचे कार्य पद्धतशीरपणे चालू आहे. ईश्वरी कार्याला मदत करणाऱ्यांनी परदेशी जायची काहीही गरज नाही. भा ज्ञान आणि भारत म्हणजे ज्ञान असलेली भूमी. जगामध्ये भारतच फक्त पवित्र भूमी आहे, कारण इथेच फक्त भगवंताने अवतार घेतलेले आहेत. इतर देशात फक्त भगवंताचे भास झालेले आहेत. ज्या भारतीय व्यक्तींना परदेशात जाऊन मृत्यू येतो ते दुर्दैवीच समजावेत. या भूमीतच तुम्ही कार्य करा, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. तसे आचरण केले तर तुमच्या जीवनाचे सार्थक होईल. हल्ली राजकारणी नेते त्यांना सत्ता हातात आल्यानेच कोणत्याही विषयांवर काहीही बोलत असतात. स्वतःच्या धर्माप्रमाणे ते आचरण तर करीत नाहीतच, परंतु इतर धर्मीयांची मते मिळवण्यासाठी आपल्याच धर्मावर ते टीका करीत राहतात. त्यांच्या हातात सत्ता केवळ 5 वर्षांपुरतीच असते, तेव्हा त्यांनी असे गैरवर्तन करूच नये. काही नवीन नवीन प्रकट होणारे संतही धर्माचे ज्ञान असल्याचे दाखवतात. टीव्हीवर येऊन सर्वांना मार्गदर्शन करीत असतात, परंतु तेही चातुर्वर्णावर टीका करीत असतातच. शिवाय काही वेळेला इतर धर्माचा पोशाखही घालून मिरवत असतात. तुम्ही याच धर्मात जन्म घेतला असल्याने तुम्ही असे आचरण करता कामा नये. हे असे केवळ या व्यक्ती कुठेतरी मायाजालात अडकल्यानेच बोलत असतात. विनाशकाले विपरीत बुद्धी हाच प्रकार सगळीकडे दिसून येत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.